श्री श्री स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात त्याचे मूल किंवा त्याची मुलगी म्हणजे एक वरदान असतो. आपल्या जीवनातील सर्वात मोठा आधार म्हणजे कुटुंब आणि त्यात मुलाचा स्थान अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत देवते आणि ग्रंथांनी मुलाच्या आदर्श वर्तनावर, गुणधर्मांवर आणि त्याच्या कर्तृत्वावर सुस्पष्ट मार्गदर्शन केले आहे. भगवान श्रीराम, जो परिपूर्ण व्यक्तिमत्वाचा प्रतीक आहे, त्याने आपल्या जीवनात सद्गुणांची परिभाषा दिली. श्रीराम हे एक आदर्श पुत्र होते. त्यांनी आपला कर्तव्य निभावला, आपल्या वडिलांची आज्ञा पाळली आणि त्यांच्या कुटुंबाची सेवा केली. भगवान रामाने आपला जीवन मार्गदर्शन करत असताना एक गोष्ट खूप स्पष्ट केली, सत्याची वाटचाल आणि आदर्श पुत्र होणे हाच एक वास्तविक कर्तव्य आहे. श्रीरामाच्या या गुणांवरून आपण समजू शकतो की देवाने मुलासाठी दिलेल्या आदर्शांचे पालन करणं किती महत्त्वाचं आहे. आजच्या काळात मुलांना योग्य दिशा देण्यासाठी, त्यांना आदर्श रूपात दाखवण्यासाठी या गुणांचा अभ्यास केला जातो. आजच्या मुलांसाठी तो आदर्श असतो जो परिश्रमशील, सत्यप्रिय आणि आदर्श व्यक्तिमत्वाने भरलेला असावा, ज्यामुळे त्याला नुसतं कुटुंबाला तर समाजाला आणि देशाला देखील फायद्याचा ठरावा. भगवान श्रीकृष्णाने देखील अर्जुनाला गीतेमध्ये दिलेल्या शिक्षेत त्याच्यावर मोठा प्रभाव टाकलं. आत्मविश्वास आणि इमानदारीने आपली कर्मे करा हे कृष्णाने सांगितले. मुलाने त्याच्या जीवनात आत्मविश्वास असावा लागतो. योग्य मार्गावर चालणे आणि कधीही कष्टाने मागे न हटणे हे त्याचं उद्दिष्ट असावं. भगवान श्री कृष्णाच्या उपदेशानुसार आजकालच्या मुलांनी योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे महादेव, जो आदर्श शक्तीचा प्रतीक आहे, त्याने देखील आपल्या जीवनात शांतता, संयम आणि स्वधर्मावर आधारित शिकवणी दिली. महादेवाच्या कृपेने जो कोणत्याही परिस्थितीत शांत राहू शकतो त्याला जीवनातील प्रत्येक अडचण सोडवता येते. मुलाने या गुणांचा अभ्यास करूनच एक आदर्श व्यक्तिमत्व निर्माण करायला हवं. शिवाय श्री स्वामी समर्थांचे जीवनही मुलांसाठी प्रेरणादायक आहे. स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार एक मुलगा त्याच्या स्वधर्मावर चालणारा आणि पवित्र असावा लागतो. त्याला कधीही दुसऱ्याला दुःख देण्याची भावना कधीही ठेवता येत नाही. हे सर्व गुण मुलाच्या जीवनात असावे लागतात. त्यामुळे देवाने सांगितले आहे की मुलगा कसा असावा हे एक अत्यंत महत्त्वाचं मार्गदर्शन आहे. त्याच्यापासून आपल्याला शिकता येणारी गोष्ट अशी की मुलाने कधीही स्वार्थीपणा न ठेवता परोपकाराची भावना आणि समाजात योगदान देण्याचे गुण आत्मसात करावेत. तो योग्य मार्गावर चालणारा, सत्यप्रिय आणि कर्तव्यपरायण असावा लागतो. प्रत्येक देवतेने आपल्या मार्गदर्शनाने आपल्याला शिकवले की मुलाचा आदर्श वर्तन आणि कार्यक्षमता समाजातील एक महत्त्वाची पायाभरणी ठरते. ह्या गुणांवर चालणारं मुलाचं जीवन म्हणजे परिपूर्ण जीवन असतं.
देवाने मुलाच्या आदर्श वर्तनावर जे मार्गदर्शन दिले आहे ते फक्त सत्तेच्या कक्षेत किंवा यशाच्या शिखरावर पोहोचण्याबद्दलच नाही, तर त्याच्या आचारधर्माच्या पद्धतीवर देखील आहे. भगवान श्रीरामांच्या जीवनावर विचार करताना आपल्याला त्याच्या एका गोष्टीचे महत्त्व समजते. त्याने आपल्याला शिकवले की कठोर परिश्रम, भक्ती आणि कर्तव्याची तत्परता ह्या सर्व गोष्टी मुलाला जीवनात यशस्वी होण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आजच्या काळात मुलाने फक्त बुद्धीला उपयोग करूनच जीवनातील चढउतारांना पार करणे नाही, तर त्याच्या आस्थेची, त्याच्या नैतिकतेची आणि त्याच्या संस्कारांची देखील काळजी घेतली पाहिजे. श्रीरामचं आदर्श जीवन यावर ठाम विश्वास ठेवतो की कधीही इतरांचं भलं हवं असायला हवं. जेव्हा मुलगा त्याच्या जीवनात या गुणांना आत्मसात करतो तेव्हा तो फक्त घराच्या आनंदासाठी नाही, तर समाजाच्या भल्यासाठी देखील काम करतो. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जे सांगितले त्याचे आजही मुलांसाठी अतिशय महत्त्व आहे. तुमचं कर्म म्हणजेच तुमचं धर्म आहे, असं कृष्णाने गीतेमध्ये सांगितलं. मुलाला यथासंभव त्याच्या कामामध्ये इमानदारी, निष्कलंक कार्यप्रेरणा आणि सकारात्मकतेची भावना ठेवायला हवी. श्रीकृष्णाच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला शिकता येतं की प्रत्येक मुलाला त्याच्या कामाच्या मूल्यांचं, त्याच्या संस्कारांचं आणि त्याच्या कर्तव्याचं पुरेपूर समज असावा लागतो. महादेवाच्या मार्गदर्शनाने मुलांना शांती आणि समर्पण शिकता येतं. महादेव त्याच्या भक्तांसमोर कधीही सर्व अडचणींच्या समोर धैर्याने उभा राहण्याचं उदाहरण ठेवतो. आजच्या काळात मुलांना देखील महादेवाच्या या शिकवणीला अनुसरण करायला हवं, म्हणजेच त्यांना जीवनातील अडचणींवर विजय मिळवता येईल. महादेवाने दिलेल्या या शिकवणीनुसार मुलाने जीवनातील संघर्षांचा सामना धैर्याने, संयमाने आणि आध्यात्मिकतेच्या आधारावर करावा लागतो. शिवाय श्री स्वामी समर्थ यांनी जीवनाच्या विविध पैलूंच्या आध्यात्मिक दृष्टिकोनावर जो भर दिला त्यावर विचार केल्यावर आपण समजू शकतो की प्रत्येक मुलाने त्याच्या जीवनातील कार्ये साध्य करत असताना त्याला आध्यात्मिक उन्नतीची आवश्यकता आहे. स्वामी समर्थांचा संदेश स्वतःला ओळखणे आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी परिश्रम करणे हेच मुलासाठी मोठे ध्येय असावं. स्वामी समर्थांचे जीवन आपल्याला शिकवते की मुलाने आपल्यातील खरे स्वरूप शोधायला हवं आणि त्याचप्रमाणे त्याच्या कर्तव्यात विश्वास ठेवायला हवं. आजकाल मुलांना एक दिशा आवश्यक आहे जी त्यांना जीवनातील कार्ये योग्य पद्धतीने पार करण्यासाठी प्रेरित करेल. त्यामुळे देवाने सांगितलेल्या मार्गदर्शनावर चालणारा मुलगा म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व आहे, जो आपल्याला एक उत्तम समाज, एक समृद्ध कुटुंब आणि एक शांत मन देऊ शकतो. एक मुलगा जो देवाच्या मार्गदर्शनाने जीवनातील उच्चतम ध्येय गाठण्यासाठी परिश्रम करतो, त्याचे जीवन एक उत्तम उदाहरण ठरते. भगवान श्रीराम, श्रीकृष्ण, महादेव आणि श्री स्वामी समर्थ यांच्या शिकवण्या प्रत्येक मुलाला त्यांच्या जीवनात पवित्रता आणि कर्मावर विश्वास ठेवायला शिकवतात. देवाने सांगितलेल्या आदर्श मार्गावर चालणारा मुलगा, ज्या मुलाने आपल्या कर्तव्यात निष्ठा राखली आहे, तोच मुलगा आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी एक प्रेरणा ठरतो. ज्याप्रमाणे श्रीरामचं जीवन सत्य, नीतिमत्तेचं आणि कर्तव्याचं प्रतीक आहे, त्याप्रमाणे मुलाच्या जीवनात त्याच्या कर्तव्याची आणि परिश्रमाची महत्त्वाची भूमिका असायला हवी. श्रीरामाच्या वनवासाचा प्रसंगच पहा.
तो प्रत्येक संकटाचा सामना करत राहिला आणि कधीही त्याच्या कर्तव्यातून विचलित झाला नाही. त्याने आपलं कर्तव्य सर्वप्रथम मानलं आणि स्वतःच्या इच्छांवर नियंत्रण ठेवून आपल्याला दिलेल्या कार्यावर लक्ष केंद्रित केलं. श्रीरामांच्या या जीवनशैलीमुळे मुलांना शिकता येतं की त्यांना योग्य मार्गाने मार्गदर्शन मिळवण्यासाठी कधीही त्यांचा आत्मविश्वास न हरवता त्यांच्या कर्तव्यात समर्पण असावा लागतो. मुलासाठी परिश्रम आणि समर्पण हे महत्त्वाचे घटक असले तरी त्याचप्रमाणे त्याची नीतिमत्ता देखील अत्यंत आवश्यक आहे. भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अर्थात प्रत्येकाने त्याच्या कर्मावर विश्वास ठेवून ते निःस्वार्थपणे पार करावं. मुलाला शिकवले पाहिजे की त्याचं सर्व कार्य निस्वार्थ असावं. त्याच्या आस्थेची, त्याच्या नैतिकतेची आणि कार्याच्या अंतिम उद्दिष्टाची समज असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. भगवान श्रीकृष्णाच्या या उपदेशाने मुलाला जीवनाच्या कठोर अडचणींवर विजय मिळवण्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळालं आहे. शिवाजी महाराजांचं जीवन देखील मुलांसाठी एक आदर्श आहे. त्याच्या शौर्याच्या कथा, कर्तव्यावर आधारित कार्य आणि देशप्रेम यामुळे तो प्रत्येक मुलासाठी प्रेरणास्त्रोत बनतो. शिवाजी महाराज आपल्या जीवनातील प्रत्येक संघर्षात नायक म्हणून उभे राहिले. एक मुलगा कसा असावा याचे त्याचे उदाहरण दिले आहे. त्याला आपल्या कुटुंबाची आणि देशाची सेवा करायला शिकवली आहे. मुलाने त्याच्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी योग्य निर्णय घेतले पाहिजेत. त्याच्या कर्तव्यात त्याचं मनुष्यत्व टिकवण्यासाठी त्याने योग्य संस्कार आणि ध्येय ठेवायला हवं. महादेवाच्या भक्तिरसात बुडालेल्या व्यक्तीला त्याच्या जीवनात स्थिरता आणि शांती मिळते. त्याच्या जीवनात आयुष्याच्या प्रत्येक संघर्षासाठी त्याच्याकडे एक आध्यात्मिक बल असायला हवं. महादेवाने कधीही भक्ताच्या व्रतांना सोडू दिलं नाही. त्याच्या जीवनाच्या कष्टाच्या गाठींत आणि संकटात ज्या धैर्याचा अनुभव आला तोच मुलासाठी महत्त्वाचा असावा. मुलाने त्याच्या जीवनात त्याच्या प्रिय व्यक्तींच्या मार्गदर्शनाला मान देऊन त्या मार्गावर ठामपणे उभे राहिले पाहिजे. शिवाय श्री स्वामी समर्थांच्या जीवनातून आपल्याला शिकता येते की आत्मसाक्षात्कार आणि ध्यान यांचा मुलांच्या जीवनावर महत्त्वाचा प्रभाव असावा लागतो. स्वामी समर्थांच्या शिकवणीप्रमाणे मुलाला त्याच्या जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये शांती आणि समर्पण ठेवायला हवं. तेव्हा त्याच्या कार्यात आणि कार्यप्रणालीत थोडक्यात विचारशक्ती आणि समर्पणाचा अनुभव मिळवता येईल. आजच्या काळात मुलांना ह्या शिक्षणांचा वापर करताना जीवनात उतरणं किती महत्त्वाचं आहे याची योग्य दृष्टी प्राप्त होते. हेच संस्कार मुलाला देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण त्याच्यातूनच समाजातील परिवर्तन होईल. मुलांना योग्य मार्गदर्शन मिळालं की त्यांना आपल्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या भल्यासाठी कार्य करण्याची प्रेरणा मिळेल. भगवान विष्णूच्या आणि श्री स्वामी समर्थांच्या उपदेशांमध्ये एक गोष्ट नेहमी समोर येते, मुलाने आपला धर्म कधीच विसरू नये. धर्म म्हणजेच कर्तव्य आणि प्रामाणिकपणाचे पालन.
जितके आपले कर्तव्य पार पाडण्यासाठी समर्पित असायला हवे, तितकेच आपल्याला परस्त्रीच्या, कुटुंबाच्या आणि समाजाच्या प्रती आदर ठेवावा लागतो. जीवनातील विविध अनुभवांमधून आपल्याला शिकवले जाते की मुलाने आपला धर्म ओळखून त्याचे पालन करणे आवश्यक आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे धैर्य आणि सहनशीलतेचं महत्त्व. महादेवाच्या उपास्य स्वरूपात आणि कृष्णाच्या गीतेत देखील हे सांगितले आहे की जीवनाच्या प्रत्येक उतार चढावात कधीही आपल्या ध्येयापासून विचलित होऊ नये. मुलाला शिकवायला हवं की त्याला सापडलेले संकट त्याच्या सामर्थ्याच्या तपासासाठी असतात. त्याच्या धैर्यामुळेच त्याचे जीवन यशस्वी होईल. श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या जीवनावरून मुलांना शिकायला मिळतं की प्रत्येक गोष्ट वेळेवर मिळवायला हवी. कधीही थांबू नका, कधीही अपयशामुळे हताश होऊ नका. अपयश हे फक्त शिकण्याची प्रक्रिया आहे आणि प्रत्येक विजयाला एक नव्या ध्येयाने पुढे जात जाऊ नका. जसजसे श्रीराम आपल्या जीवनातील संकटांना पार करत गेला, तसतसे मुलाला स्वतःच्या जीवनातील संकटांवर विजय मिळवावा लागतो. कृष्णाने गीतेत सांगितले की नियत कर्म करो, म्हणजेच मुलाने आपले काम जबाबदारीपूर्वक आणि निःस्वार्थपणे पार पाडावं. कामावर लक्ष केंद्रित करणे, निष्कलंक विचार ठेवणे आणि योग्य मार्गदर्शन मिळवणे हाच मुलाच्या जीवनाचा अंतिम उद्दिष्ट असावा लागतो. आता जेव्हा एक मुलगा योग्य मार्गदर्शन आणि प्रेरणादायक वातावरणात वाढतो, तेव्हा तो समाजासाठी एक आदर्श बनतो. त्याचा प्रत्येक निर्णय त्याच्या कुटुंबाचे, समाजाचे आणि राष्ट्राचे भलं करणारा ठरतो. त्यामुळेच त्याने शरणागत होऊन प्रत्येक प्रसंगाशी धैर्याने, योग्य विचारशक्तीने आणि निस्वार्थपणे सामोरे जाऊन जीवनाच्या चढउतारांवर विजय मिळवावा लागतो. तुम्ही जर तुमच्या जीवनाच्या प्रत्येक कर्तव्यावर तसंच स्वच्छ आणि निस्वार्थपणे ध्येयावर लक्ष ठेवून पुढे जात असाल, तर तुमचे जीवन नक्कीच यशस्वी होईल. तुमचं मार्गदर्शन, तुमचे विचार आणि तुमच्या कर्तव्यातली निष्ठा यामुळे तुम्ही मुलांना आदर्श ठरू शकाल. आता वेळ आली आहे, हे सर्व विचार मनाशी ठरवा आणि तुमच्या जीवनात तो बदल घडवून आणा. आपल्या कुटुंब, समाज आणि राष्ट्रासाठी योग्य ठराव आणि प्रत्येक क्षणाला त्याला आदर्श उंचीवर घेऊन जा. आत्मविश्वास आणि कर्तव्यावर विश्वास ठेवा. जीवन बदलण्याची सुरुवात तुमच्याच हातात आहे. धन्यवाद.